गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज टिप्स टिप्स दिल्यात. आज टिप्स शॉर्ट हे होईल, लो अपलोड करेन, आवर्जून बघा. वर्किंग वुमनसाठी पण आहे, प्रत्येक गृहिणीसाठी आहे किंवा प्रत्येक जेंट्ससाठी, जी व्यक्ती कपडे धुते त्यांच्यासाठी आहे. आणि आज व्हिडिओमध्ये काय बोलूया तर बोलण्यासारखं बरंच असतं, ठरवलेलं काहीच नसतं आणि डायरेक्ट व्हिडिओ चालू होतो. आता कमेंट, हां, प्रोडक्शनवर बोलू आपण. बघा आता प्रोडक्शन जिथं मॅन्युफॅक्चरिंग होतं किंवा जिथं होलसेल डिपार्टमेंट आहे तिथे प्रोडक्ट स्वस्त मिळतात, रफ असतात ते, बरोबर ना, ओबडधोबड असतात थोडीशी, ॲज it is म्हणजे नॅचरल सोर्समध्ये असतात. <laughs> आणि नंतर ती होलसेलर नंतर रिटेलर अशी येत राहतात, बरोबर. म्हणजे company manufacturing through company, company to distributor, distributor to retailers, retailers नंतर कॉमन पर्सन, बरोबर. आता इतकं चाललंय ना, यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, हे सगळं जे चाललंय, मग रोज उठून पोस्ट कुठून आणायच्या? हे लोक काय करतात, एकमेकाच्या पोस्ट पळवत आहेत. चांगली गोष्ट आहे, म्हणजे ती पळवली नाही असं म्हणता येणार, विचार आवडला की आपण आवर्जून घेतो, तो यूज करतो. तर मला एक अशी आज गंमत दिसली की मी राईट केलं होतं ते वैतागून, म्हणजे एक्सपिरियन्स आला नव्हता ना की बाबा ऑनलाईन की लगेच पर्सनल मेसेज येतात आणि जेवला का, चहा पिला का, असं तसं बोलत असतात. सो मग त्याच्यावर मी ते कमेंट लिहिली होती, भरपूर मोठी कॉन्टेंट होती ती, आणि मग ती कॉपी पेस्ट केलेली आज एका मोठ्या ग्रुपमध्ये मला मिळाली. छान वाटलं की म्हणजे म्हटलं पण ती छान त्यांनी सजवून ते ते एक लेडीजचा फोटो येतो इतका सुंदर आहे, म्हणजे असं की रिटेलरकडे गेलं की ते आणि जास्त लाईक्स आलेत त्यांना त्या पोस्टला ना, माझ्याच <laughs> ती माझीच लेख येतो, पण त्यांना लाईक्स जास्त आलेत आणि कमेंट्स पण खूप आलेत. So I am so happy की ठीक आहे, शुभदा जाऊ देत, शुभदाचं अकाउंटचं काही नाही, बट ते विचार पोहोचले कुठेतरी. बरोबर, जवळजवळ सहाशेच्या वर लाईक्स होते ते, आणि I am I am feel little proud की मुद्दा असा की जेव्हा ओरिजिनल तुमचं नॅचरली जो ग्रोथ असतो त्याला तुम्ही थोडी कटछाट करता किंवा काही त्यात ॲड करता तुमचं, तर ब्रँड म्हणतो ना आपण, मॅन्युफॅक्चरर सगळ्या कंपन्यांच्या वस्तू एका ठिकाणी होतात आणि फक्त ब्रँड नेम इम्पॉर्टंट. मग ब्रँड बनला की तुम्ही काहीही खपवू शकता.
असं तर ते छान आहे पोस्ट, वाचा नक्की. आणि कसं आहे, जे मला ओळखतात जवळून त्यांना दिसतं ही साधी काहीतरी ही खटपट करत असते, हे टाक स्टेटसला, ते टाक स्टेटसला, मग काय केलं नाही असं नाही, सगळ्या गोष्टी करत असते. म्हणजे पॅन कार्डसुद्धा काढता येतं, पासपोर्टसुद्धा काढता येतो, सोबत आयुर्वेदिक माहिती पण आहे, कारण एम एल टी झालेलं आहे माझं. सो नक्की कुठलं नॉलेज नाही आहे आणि कुठलं नॉलेज आहे. आता अध्यात्मात चांगलीच प्रगती झाली आहे. म्हणजे काय झालं, प्रसंग मी किती काढले ते माहिती आहे माझ्या ओळखीच्या लोकांना. आणि त्यातून काय झालं, म्हणजे अति दुःख आलं की फक्त आपल्याला देव आठवतं की तिथं प्रश्न कोण सोडवू शकत नाही, तिथे फक्त देव सोडवू शकतो. असं अखंड नामस्मरण झालं. अखंड नामस्मरण बोलता बोलून नाही, आत आत. आणि ते बरेच वर्ष झालं, त्यामुळं आलं की काय, किंवा आमच्या आजोबांना एक फार वेड होतं अध्यात्माचं, तर त्यांच्याकडे एक छोटंसं पुस्तक होतं, तर आमच्या काकाने घेतलं ते छोटं पुस्तक, त्याच्याकडे आहे की नाही कोणास ठाऊक, एवढंच होतं छोटं पुस्तक ते. तर त्याच्यामध्ये मला ते गणपतीच्या गोष्टींची माहिती मिळाली. तर ते प्रणम्य शीर्षम देवम संकटनाशन नाम गणपती स्तोत्र आहे की नाही, तर ते मला तिथे त्या पुस्तकात मिळालं होतं. तेव्हा मी एस वाय एफ वायला किंवा एस वायला होते. आणि मग मी ते वाचलं, त्याच्यात लिहिलं होतं ना, षटमासे फल्लभेत, म्हणजे सहा महिने ते जर अखंड म्हटलं गेलं तर सहा महिने तर ते नक्कीच तुम्हाला त्याचं काय मिळतं, फळ मिळतं. मग प्रयोगशीलच आपण, मग कदाचित जन्मच त्यासाठी असेल. मग रोज पूजा, देवपूजा माझ्याकडे असायची. त्या पोलीस कॉलनीमध्ये होतो आम्ही फलटणमध्ये, मग त्या भिंतीला लावलेला होता देव, म्हणजे देवारा, मग ते रोज देवपूजा माझ्याकडे. मग ते देवपूजा केली, ते आमच्या पप्पांना ती सवय ना, म्हणजे घरात सगळ्यांनाच ती सवय की पप्पा आमचे रोज दोन ओळी तरी ज्ञानेश्वरी वाचायचे, एवढे ड्युटीवर होते तरी पण एक ओळी दोन ओळी तरी वाचायचे तसं. मग ते गणपतीचं माझं मी माझं कसं एकदा ठरवलं की करायचं ते, मग दररोज म्हणायचे. मग आपले मंथली सुट्टीचे दिवस तेव्हा मनात म्हणायचो, पण सुट्टी नाही दिली, पण देवाजवळ होते जात, पण मनात म्हणू शकत होते. सहा महिने आवर्जून म्हणाले. मग ते विद्यार्थ्याला मिळे बुद्धी, मग त्यामुळं एवढी बुद्धी झाली काही काय माहीत नाही. आणि त्यानंतर हे नामस्मरण, म्हणजे तुम्ही देवाचं जे करता त्या परमेश्वराचं, तेव्हा तुमचं बहुतेक मन निर्मळ खूप असतं, स्वच्छ असतं, अंतरातून केलं जातं, त्यामुळे तुम्हाला त्याची फलश्रुती येते, त्या गोष्टींची फळं मिळतात. हां, उशिरा का मिळतात? कारण कर्मभोग मागील जन्माचे असतात, तर ते स्वच्छ झाल्याशिवाय नवीन काही दिसत नाही. कदाचित त्यामुळं ते ज्ञान आत्ताशी बाहेर येते. आणि स्वप्नातही माहीत नव्हतं की मी यूट्यूब वर येईन. ॲक्च्युली यूट्यूबवर येण्याचं इतकं समाजाभिमुख एवढं होण्याचं कारण स्वभावच आमच्या घरात सगळ्यांनाच वेड आहे, समाजाभिमुखच व्यक्तिमत्व आहेत सगळेजण, आणि म्हणजे अन्याय नाही बघू शकत. तर एकदा वडील म्हणायचे म्हणाले होते, राणा लहान वयात खूप काही सोसलेस, तू कीर्तनकार हो, खूप लोकांना असे देशील. आणि खरं समाज प्रबोधनच ना, कीर्तनकार काय करतो. मग योगायोगानं माळ घातली, पण कीर्तनकार होण्यासाठी तिथं वेळ देणं आलं, तिथं जाणं आलं. मग माऊलींना म्हटलं, माऊली करते पण हे असं चालता बोलता कीर्तन. आणि जिथं जिथं लोक गायन करतात त्याचं, आणि तो तिथं नेहमीच असतो, हो की नाही. नारदांना सांगितले ना, जे जिथं जन माझं भजन स्तवन माझं कीर्तन चालले तिथं मी तिष्ठतो नारदा, तिथं मी वाट बघत उभा आहे. सो मग त्यामुळं <laughs> कदाचित देव माझ्यासोबतच आहे तो. आणि तुम्ही ऐकताय म्हणजे तुम्ही मग तुम्ही ऐकणारेही कोण आहेत किंवा पाहणारेही कोण आहेत? आत्मा हाच पर आत्मा, पर आत्मा हाच आत्मा. जेव्हा सगळं मिळतं आणि शांती लागते ना, तेव्हा देव आठवतो. देव म्हणा, ते निर्विकार निर्गुण रूप म्हणा, शांती तर हवी आहे ना, काय हरकत आहे ना. मग जरी तुम्ही नास्तिक असला तरी जर तुम्हाला मानसिक सॅटिस्फाय सॅटिस्फॅक्शन हवं असेल तर नक्कीच तुम्ही शांत ठिकाणी तर जाल ना. त्यालाच आम्ही त्या शक्तीला फक्त एक नाव दिले, बरोबर. चला, शुभ दिवस, छान दिवस घालवा. आणि संकटनाशन गणपती स्तोत्र आहे ना, प्रणम्य शीर्षम देवम गौरीपुत्रम विनायकम, तर ती मी एक माझी शॉर्ट्स आहे त्याच्यावर, शॉर्ट मी ती शॉर्ट तयार केलेली आहे, सॉरी शब्द चुकीचा आला, शॉर्ट तयार केलेली आहे, तर त्या ती मी परत लिंक पाठवेन किंवा अवेलेबल होऊन जातं सहज. ते सहा महिने म्हणा आणि फक्त श्रद्धेनं करा कोणतीही गोष्ट. ठीक आहे, शुभ दिवस.